आधुनिक युगात विद्यार्थ्यांना विज्ञानाविषयी माहिती व्हावी हाच उद्देश ठेवून यवतमाळच्या सेंट अलॉयसीस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ येथील सेंट अलॉयसीस इंग्लिश मीडियम स्कूल येथे विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनीत शाळेतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रिन्सिपल सिस्टर फातिमा फर्नांडिस यांच्या अध्यक्षतेखाली Exploring the Wonders of Universe या विश्वाचा चमत्काराचा शोध घेणे या विषयावर विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. शालेय जीवनात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने शालेय स्तरावर उपक्रम राबविण्यात येतात. या प्रदर्शनीमध्ये प्रयोगाची मांडणी, आखणी आणि प्रस्तुतीकरण या विषयावर विद्यार्थ्यांना शिक्षकांनी मार्गदर्शन केले. यामध्ये वर्ग 5 ते 9 विज्ञान विषयावर तसेच गणित, भाषा, सामाजिक शास्त्र, तर वर्ग 1 ते 4 मध्ये विज्ञान, आर्ट, गणित, भाषा, सामाजिक शास्त्र या विषयावर प्रयोग करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन गटविकास अधिकारी प्रफुल भोयर, उपशिक्षणाधिकारी नीता गावंडे, वनिता सरोदे, प्रणिता गाढवे, दीपिका गुल्हाने यांच्यासह आदीजण या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी विज्ञान प्रदर्शनीला शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी, पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सुंदर प्रोजेक्ट्स पोरांनी तयार केले. काही काही प्रोजेक्ट तर इतके पाहण्यासारखे आहे की नवीन नवीन आयडियाज गव्हर्नमेंटला, आपल्या सायंटिस्टला, खास करून यवतमाळ नगर परिषदला येऊ शकतात. आणि इलेक्ट्रिसिटी, पाणी यांची बचत कशी करायची, अनेक डिझास्टर्स येण्यापासून त्याचं म्हणजे त्याच्या अलार्म्स कसे मिळतील हे पोरांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे लहान लहान पोरांनी करून दिलेले प्रयोग अजूनही मोठ्या मोठ्या लोकांच्या लक्षात कसे आले नाही हे आपल्याला इथं आल्यावर दिसते. सुंदर प्रोजेक्ट, छान एक्झिबिशन.